नमस्कार मंडळी, सुनीता लवांडेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला न वाफवता, फारशी जास्त मेहनत न घेता झटपट सोप्या पद्धतीने kothimbir vadi बनवण्याची instant recipe दाखवणार आहे. kothimbir vadi घरी बनवायची म्हटलं तर आपण साधारणपणे वाफवून आणि तळून बनवतो, बरोबर की नाही? पण जर आपल्याला तळणं आणि वाफवणं जर अवॉइड करायचं असेल आणि हलकी फुलकी हेल्दी kothimbir vadi जर आपल्याला खायची असेल तर एका खास पद्धतीने आपण ती बनवू शकतो. आणि अशा पद्धतीने बनवलेली kothimbir vadi लो कॅलरीची आणि पचायला हलकी, पौष्टिक असते. शिवाय ही बनवायला पटकन तयार होते, जास्त काही आपल्याला मेहनत घ्यावी लागत नाही. जे लोक आरोग्याची काळजी घेतात, वजन कमी करू इच्छितात, अशा लोकांसाठी ही kothimbir vadi एक उत्तम पर्याय आहे. तर चला मग ह्या इन्स्टंट पद्धतीने kothimbir vadi कशी बनवायची ते आता आपण पाहूया.
kothimbir vadi बनवण्यासाठी इथं मी एक गड्डी कोथिंबीर स्वच्छ निवडून धुवून घेतली आहे. कोथिंबीरीची मी पानं पानेच घेतलेत, काड्या घेतल्या नाहीत, कारण kothimbir vadi करताना त्या खूप मध्ये मध्ये येतात आणि त्यामुळे वडीला नीट शेप देता येत नाही. तर ही कोथिंबीर आपल्याला अगदी बारीक कापून घ्यायची आहे. तर सगळी कोथिंबीर कापून झाली आहे, साधारण 2 कप एवढी ती भरली आहे. आता आधी आपल्याला एक वाटण करायचे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात 3-4 हिरव्या मिरच्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरे आणि अर्धी वाटी ओल्या नारळाचा किस घालायचा. यामध्ये आता थोडंसं पाणी घालून हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचे. तर बघा, हे मिश्रण असं थोडंसं पातळ, रसरशीत आणि मध्यम कन्सिस्टन्सीचं असावं. इथं मी एक मोठी कढई गॅसवर ठेवली आहे. यामध्ये 1.5 कप पाणी घालते आणि गॅस चालू करून ह्या पाण्याला एक चांगली उकळी येऊ द्यायची. थोड्याच वेळात बघा पाण्याला चांगली उकळी आली आहे. आता काय करायचं, आपण जे वाटण बनवलं होतं ते आता यामध्ये घालायचं. सगळं वाटण घातलं. आता यामध्ये चवीपुरतं मीठ आणि साखर घालायची, एक लिंबाचा रस आणि अर्धा चमचा हळद घालायची. सगळं आता चांगलं एकजीव करून घ्यायचं, चांगलं मिक्स करायचं. गॅस मोठा करून याला चांगल्या 2-3 उकळ्या घ्यायच्या, म्हणजे मग हिरवी मिरची आणि लसणाचा कच्चा वास वडीला येणार नाही. पाण्याला उकळी येते तोपर्यंत एका मोठ्या भांड्यात 1 कप बेसन पीठ घ्यायचं. त्यात अर्धा कप तांदळाचं पीठ, 2 चमचे बारीक तीळ घालायचे आणि हे चांगलं मिक्स करायचं. त्यात आता बारीक कापलेली कोथिंबीर घालून सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. कोथिंबीर पिठामध्ये चांगली मिक्स झाली आहे. इकडे पाण्याला पण चांगली उकळी आली आहे. आता गॅस बारीक करून ह्या पाण्यात हे मिश्रण घालायचं.
पटकन सगळं हे आता मिक्स करायचं, याच्या गाठी होऊ द्यायच्या नाही. आपण आधीच पीठ आणि कोथिंबीर चांगलं मिक्स करून घेतल्यामुळं बघा याच्या अजिबात गाठी झाल्या नाहीत. नुसतं पीठ जर मिक्स केलं तर त्याच्या गाठी होतात आणि मग त्या गाठी मोडणं खूप अवघड होऊन बसतं. तर बघा मिश्रण कढईपासून सुटू लागले आणि याचा गोळा बनू लागलाय. गॅस अजिबात वाढवलेला नाही, लो गॅसवरच आपण मिश्रण परतून घेतोय. मिश्रणाचा घट्ट गोळा होऊ द्यायचा, म्हणजे मग वड्या तुटत नाहीत. तर बघा मिश्रण इतपत घट्ट करायचं. आता गॅस बंद करून कढई उतरून ठेवायची. इथं मी वड्या थापण्यासाठी हा चौकोनी ट्रे घेतलाय. याला आतून जरा तेल लावून घेऊया, म्हणजे मग वड्या व्यवस्थित नीट निघतील आणि खाली चिकटणार नाही. आता हे मिश्रण ह्या ट्रेमध्ये ओतूयात आणि गरम असतानाच पटकन हे पसरून घ्यायचं. उलथण्याने किंवा वाटीने हे एकसारखं प्लेन करून घ्यायचं. बघा हे असं एकसारखं करून घेतले. साधारण 1 इंच जाडीचं हे थापून घ्या. जास्तही जाड थापू नका, नाहीतर तळल्यानंतर वडी आतमध्ये कच्ची राहते. आता याला असंच 20-25 मिनिट थंड व्हायला ठेवून द्यायचं. तर बघा मिश्रण थंड झालंय आणि कढीने ते सुटू लागलंय. आता याच्या आपल्याला वड्या कापून घ्यायच्या. तुम्ही असंच ट्रेमध्ये वड्या कट करू शकता, पण मी याला उलटं करून मिश्रण बाहेर काढते. तर बघा काय मस्त दिसते हे. हव्या त्या साईजच्या आणि हव्या त्या आकारात तुम्ही वड्या कापून घ्या. बघा काय मस्त झाली आपली वडी. ह्या वड्या एअरटाईट डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये 8 दिवस तुम्ही ठेवू शकता आणि पाहिजे तेव्हा तळून खाऊ शकता. ह्या वड्या तुम्ही डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय करू शकता.
तुम्ही अगदीच माझ्यासारख्या हेल्थ कॉन्शियस असाल तर शॅलो फ्राय करा किंवा ह्या अशाच जरी खाल्ल्या तरी खूप मस्त लागतात. मी ह्या वड्या शॅलो फ्राय करणार आहे.
वड्या शॅलो फ्राय करण्यासाठी पॅनमध्ये मी कमी तेल घातलेलं आहे आणि तेल गरम झालं की यामध्ये एक एक करून वड्या सोडायच्या. यामध्ये 5 ते 6 वड्या तुम्ही सोडू शकता. याला लगेचच हलवायचं नाही, थोडं याला खालच्या बाजूने सेट होऊ द्यायचं, त्यानंतरच ह्या उलटून घ्यायच्या. दोन्ही बाजूने छान सोनेरी रंगावर ह्या तळून घ्यायच्या, जास्त उलटपालट करायची नाही. तर बघा काय मस्त दिसत आहेत आपल्या वड्या. तेल निथळून आता त्या बाहेर काढून घेऊया. ह्या वड्या खूप हलक्या होतात, खायला खूप मस्त लागतात. नेहमीच्या पद्धतीने बनवलेल्या वड्यांची जशी टेस्ट असती तशीच टेस्ट ह्या वड्यांची सुद्धा लागती. तर कशी वाटली तुम्हाला कोथिंबीर वडीची ही instant recipe? आवडली असेल तर व्हिडिओ लाईक अँड शेअर जरूर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.